बोलून या ठिकाणी मागच्या अतिवृष्टीमध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन बरंच नुकसान झालं होतं. त्याचा आणखीनही काही आर्थिक लाभ लोकांना भेटला नाही, काही भागामध्ये भेटला. त्याबद्दल आम्ही तर चांगले जात समजा आमची मानसिकता चांगलीच आहे, त्यांना भेटलं. पण आमचं म्हणणं आलं की आम सोळामध्ये जेणेकरून हे प्रभाग क्रमांक सोळा साकला प्लॉट, माऊलीनगर, कृष्णनगर, भीमनगर अशा बऱ्याच ठिकाणी थोड्या थोड्या काही घरांना नुकसान झालेलं पाणी जाऊन, तर या ठिकाणी या लोकांना या दोन चार तहसीलदार साहेबांना असं आश्वासन दिलं की दोन चार दिवसामध्ये आम्ही एक शंभर दीडशेच्या टप्प्यानं पैसे चाललेत. पाच हजारचा प्रयत्न केला, दोन हजारचा केला, हे आ, ते कॅम्प्युटर त्याचं ऑफसेट करीन म्हणा, दीड दीडशे दोन दोनशेच्या टप्प्याने या दोन चार दिवसामध्ये असं आश्वासन दिलं की लोकांना सगळ्याला पैसे पडून जातात, ज्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना लाभ भेटून जाईल. एवढी आमचे त्यांना विनंती होती आणि त्यांना तेवढं चर्चा करून या ठिकाणी आम्हाला सॉल्व्ह केलं की बाबा या दोन चार दिवसामध्ये सगळ्या नागरिकांना तुमच्या लाभार्थ्यांना लाभ भेटून जाईल.
ची तात्काळ मदत होते अतिग्रस्त नागरिकांना. त्या संदर्भात साकला प्लॉट माऊलीनगर या परिसरामध्ये तलाट्याने स्वतः सर्वे केला होता, पण आजपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारची मदत झाली नसल्यामुळे आज आम्ही सर्वांनी तहसीलदार साहेबांना भेटून एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा आधार घेत साहेबांनी सांगितलं की टप्प्याटप्प्याने हा सर्वांना मदत मिळून जाईल, त्याची काही अडचण येणार नाही.